Solapur शहरातील उत्तर सोलापूर भागातील बाळेकरांना अक्षरशः नाक मुठीत घेऊन राहावे लागत आहे. गेल्या सहा ते सात दिवसापासून या ठिकाणी लोकमंगल भाजी मार्केट परिसरातील ड्रेनेजची लाईन फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणावर दुर्गंधीयुक्त दूषित पाणी हे रस्त्यावर जात आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना, महिलांना नाक मुठीत धरून जावे लागत आहे. या संदर्भात एम एच तेरा न्यूजच्या प्रतिनिधींनी अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्याशी संपर्क साधला असता संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना तसेच मक्तेदाराला सूचना देऊन ताबडतोब काम पूर्ण करण्यासाठी सांगितले असल्याचे सांगितले. यापूर्वी या भागातील माजी नगरसेवक गणेश पुजारी यांच्याशी संपर्क साधला असता संबंधित झोन अधिकाऱ्यांना कळवले असल्याचे त्यांनी सांगितले. तर या भागातील भाजपा नेते आनंद भवर यांनी झोन अधिकारी तसेच मक्तेदारांना या संदर्भात पाठपुरावा करत असल्याचे सांगितले. गेल्या सहा ते सात दिवसापासून या ठिकाणी रस्त्यावर दूषित दुर्गंधीयुक्त ड्रेनेजचे पाणी वाहत असल्याने नागरिकांचा जीव अक्षरशः मेटाकुटीला आला आहे. महापालिकेने तात्काळ या कामी लक्ष घालावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी आणि महिलांनी केली आहे.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.